20 वर्षांचं पोरगं मातीमोल झालं. बाप समाधीपासून हालेना. भूमिकला जाऊन 4 दिवस झाले, पण भूमिकच्या वडिलांचा हृदय चिरून टाकणारा आक्रोश किंचितही कमी झाला नाही. भूमिकच्या वडिलांना हा धक्का सहन होईना. हतबल बाप समाधीवर लोळून लोळून रडला. त्या दिवशी नेमकं काय घडलं ते पाहून घेऊयात. भूमिकने आईला फोन केला, मम्मी, विराट कोहली आणि त्याची टीम स्टेडियमला येणार आहे. सगळे मित्र चाललेत, आग्रह करतायत, मी पण चाललोय, मला यायला उशीर होईल. भूमिकने फोन ठेवला आणि भूमिकच्या मम्मी पप्पांनी पोरापोरांच्या बरोबर गेलाय म्हणून इतकं टेन्शन घेतलं नाही. 3-4 तासांनी वडिलांनी भूमिकला परत फोन लावला, आता घरी ये, आम्ही जेवायचं थांबलोय. अजून भूमिकचा आवाजही आला नव्हता. दुसरंच कोणीतरी बोलत होतं. त्यांनी सांगितलं, भूमिक ICUमध्ये आहे, पटकन या. भूमिकचे वडील कार किंवा बाईकने जायला वेळ होईल आणि ट्रॅफिकमध्ये अडकू म्हणून मेट्रोकडे धावत धावत गेले आणि मेट्रो पकडली. मेट्रो लवकर जात नव्हती. भूमिकच्या आई वडिलांच्या मनात काहूर माजलेलं, देवाचा धावा चाललेला. त्यांनी मेट्रोतून उतरून रिक्षा न पकडता धावत धावत हॉस्पिटलमध्ये पोचले. मुलगा ICUमध्ये नव्हे, कायमचा सोडून गेलेला. डॉक्टरांनी सांगितलं, भूमिक आता जिवंत नाही. वडिलांचा काळीज चिरणारा आक्रोश, मला भूमिकला बघायचा आहे. त्यांनी भूमिकला बघितलं आणि त्याच क्षणी खाडकन खाली कोसळले. हाणून बडवून घेतलं, पोरा काय केलंस हे? क्रिकेटचं एवढं वेड नसणारा भूमिक मित्रांमुळे स्टेडियमला गेला आणि चेंगराचेंगरीत सापडून कायमचा निघून गेला. वडिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. 20 वर्ष फुलासारखं सांभाळलं, कधीच क्षणभरही दुःख दिलं नाही. तळफोडाच्या फोडाप्रमाणे जपलेला भूमिक आणि त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील ओरडून ओरडून सांगत होते, 100 कोटींची संपत्ती राबून राबून जमा केली. आता भूमिक इंजिनियरच्या दुसऱ्या वर्षात शिकत होता. लवकरच तो इंजिनियर बनणार आणि कायमचा आपला बिझनेस सांभाळणार आणि आपण दोघं मिळून कंपनी उभा करू अशी स्वप्न बघितलेल्या भूमिकच्या वडिलांना हा धक्का सहन होईना. पोराच्या शिक्षणासाठी भूमिकचे आईवडील बेंगलोरला आले. त्यांनी छोटी मोठी कामं करून 100 कोटींच्या संपत्तीपर्यंतचा प्रवास गाठला. आता फक्त आनंदच आनंद आहे असं वाटत होतं. करोडो रुपयांचं नवीन घरही बांधलंय, पण ते सगळं सुख, 100 कोटींची प्रॉपर्टी उपभोगायला एकुलता एक माझा मुलगाच राहिला नाही. भूमिकला बऱ्याच लोकांनी वाचवण्याचा प्रयत्नही केलेला. त्याला श्वास देऊन वाचवण्याचाही प्रयत्न झालेला, CPRही देण्यात आलेला, पण भूमिकने श्वास केव्हाच थांबवलेला. भूमिकचे पप्पा मुलगा जाऊन 4 दिवस झाले, पण त्यांनी एक क्षणही भूमिकला विसरलं नाही. भूमिकच्या समाधीवर लोळून लोळून त्यांनी केलेला आक्रोश सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा होता. भूमिकने सांभाळलेली 3 कुत्रीही भूमिकच्या समाधीपाशी बसलेली दिसली. मला सरकारचे 10 लाख नको, मीच 50 लाख देतो, माझा मुलगा आणून द्या. तिथे ॲम्ब्युलन्स नव्हती, तर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर माझं पोरगं वाचलं असतं. यात सगळी सरकारची चूक आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
काहीही असो तरुणाईंनो, तुमच्या जोशाच्या भरात काहीही करता, पण तुम्हाला जीवाचं रान करून मोठं केलेल्या आईवडिलांचा एकदा तरी विचार जरूर करा.